आज आपण सर्वजण इथे जे शिवछत्रपतींचा राजकोट येथील पुतळ्याचा जो प्रकार झाला, पुतळा जो महाराजांचा उभारला होता या भाजप सरकारने, तो पुतळा एक अवघा 8च महिन्यात तो पुतळा पडला. एवढा निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी शासनाकडून होत आहे, या सरकारकडून होत आहे, याबद्दल आपण निषेध करण्याकरता आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. पण याच्यातून हे दिसून येते की हे सरकार हे किती महाराष्ट्रद्रोही सरकार आहे का ज्यांनी आज आपल्या महाराजांच्या पुतळ्याची पण ही अवस्था केली. ही जे दिल्लीत बसलेले आदिलशाह आणि कुतुबशाह रूपाने जे सरकार चालवत आहेत त्या लोकांची ही किती घाणेरडी प्रवृत्ती आहे हे तुम्ही याच्या मागे आज बघितलं पाहिजे. कुठंतरी आपला मराठी माणूस झोपलाय का काय? ह्या लोकांना कधी जाब विचारणार, ह्या लोकांना कधी यांची जागा दाखवणार? याचं गांभीर्य जेव्हा ज्या दिवशी आपल्याला येईल त्या दिवशीच आपण महाराष्ट्राची परिस्थिती बदलू शकतो, नाही तर आपण महाराष्ट्राची परिस्थिती बदलू शकत नाही. हे जे प्रकार झालं याच्यात कोण दोषी आहेत, काय आहेत, याच्यावरती पूर्णतः SIT बसून यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अधिकारी असो, ठेकेदार असो, मंत्री असो, संत्री असो, सगळ्यांना बेड्या ठोकल्या पाहिजेत. कारण हा विषय जो आहे हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा आपल्या महाराजांच्या बाबतीत झालेला प्रश्न आहे. याच्यात जर राजकारण होणार असेल आणि होत असेल तर जनतेला या सरकारवरती आता विश्वास राहिलेला नाही आणि यांना योग्य ती यांची जागा.